परभणी जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव बाजार समिती परभणी आवक दोनशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, सरसंद्राई चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड आवक बत्तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. बाजार समिती जिंतूर आवक त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, सरसंद्राई चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल.